बालमित्रांनो, पान नंबर 69, गोष्ट पूर्ण करा, हा 33वा धडा आहे. तुम्हाला इथं अर्धीच गोष्ट सांगितलेली आहे आणि तुम्हाला याच्या पुढची गोष्ट पूर्ण करायची आहे. पहा, वाचा. सायना नावाची एक मुलगी होती. एका सायंकाळी ती आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर बागेत गेली. तिथे फुले होती, वेली होत्या, वडाचे खूप मोठे झाड होते, त्यास खूप पारंब्या होत्या. त्यांना धरून मुलांनी झोके घेतले. झोके घेताना मुलांना खूप मजा येत होती. खेळून खेळून सारेजण दमले. थोड्या वेळाने सायना व तिचे मित्रमैत्रिणी घराकडे निघाले. तर नवलाचीच गोष्ट घडली. बागेच्या बाहेर रस्त्याच्या कडेला एक सुटकेस ठेवलेली दिसली. संध्याकाळचा अंधुक प्रकाश पसरलेला होता. सगळ्यांनाच हे काय असेल असे वाटले. सायना मात्र धीटपणे सुटकेस जवळ गेली. आता पुढं काय झालं असेल हे तुम्ही सांगायचं आहे. याच्या पुढची गोष्ट तुम्हाला पूर्ण करायची आहे. समजलं? याच्या पुढची गोष्ट तुम्हाला पूर्ण करायची आहे की धीटपणे ही सायना पुढं गेली आणि तिनं ती सुटकेस पाहिली. मग सगळे म्हणायला लागले, सायना या सुटकेसजवळ जायला नको, कदाचित या सुटकेसमध्ये बॉम्ब ठेवलेला असू शकतो. अशा अनोळख्या ठिकाणी अशी बॅग ठेवलेली असली तर तिला हात लावायचा नाही. हां, आणि ताबडतोब पोलिसांना सांगायचं असतं. मग ह्या सायनानं काय केलं असेल? लगेच रस्त्याच्या पलीकडं पुढं असणाऱ्या ज्या सिग्नल आहे तिथं एक पोलीस काका होते, ट्रॅफिक दादा होते, ट्रॅफिक पोलीस दादा. त्यांना जाऊन तिनं पटकन सांगितलं की या ठिकाणी काय आहे, एक बॅग आहे, कोणीतरी मोटारमधून येऊन एक सुटकेस ठेवून गेलेला आहे. ताबडतोब काय केलं मग त्या पोलीस काकांनी ताबडतोब फोन केला आणि बॉम्ब शोधणारं पथक त्यांना बोलावून घेतलं. तोपर्यंत ह्या बॅगच्या जवळ कोणीही जाऊ नका असं सांगितलं. मग काय झालं, बॉम्ब शोधणारं पथक आलं आणि त्यांनी त्या बॅगेला हळूच उघडलं, शोधलं तर त्यांना असं दिसलं की खरोखरच त्यामध्ये एक बॉम्ब होता. मग त्या बॉम्ब शोधणाऱ्या पथकानं त्यातला बॉम्बच्या वायरी तोडून तो बॉम्ब निकामी करून टाकला आणि एक मोठा होणारा अपघात वाचला. पोलीस काकांनी सायनाचं कौतुक केलं, सायनाला शाबासकी दिली आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींनाही की तुम्ही एक चांगलं काम केलं. आपल्या असं सावध सगळ्यांनी राहायला हवं. असं कुणी अनोळखी काही देत असेल तर ते घ्यायचं नाही. कोणी कुठं अनोळखी व्यक्ती असं काय ठेवून जात असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवायचं आणि लगेच पोलिसांना सांगायचं. समजलं? अशी ही मी गोष्ट तयार केली. तुम्ही एखादी नवीन गोष्ट तयार करू शकता. या बॅगमध्ये दुसरंच काहीतरी असू शकतं, आहे की नाही? आणि तुमची गोष्ट तुम्ही तयार करा आणि ती गोष्ट लिहून काढा. उद्या येताना ही पूर्ण असलेली गोष्ट तुम्ही लिहून आणायची आहे. ठीक आहे.